नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला मालिकेचे नवनवीन एपिसोड सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर अप्पी आमची कलेक्टर या मालिकेमध्ये 23 तारखेच्या एपिसोडमध्ये सर्व लोक नाश्ताच्या टेबलवर जमले असतात. तेव्हा तिथे अर्जुन पोलीस स्टेशनला जाण्यासाठी तयारी करून निघतो. अप्पीने टिफिन घेतला असतो. मग अमोल सर्वांसमोर अर्जुनला विचारतो, बाबा तू टिफिन का नाही नेत? तुला माझ्या हातचं जेवण आवडत नाही का? तर अर्जुन अप्पीकडे पाहून बोलतो, बाळा असं नाही रे, मी बाहेर नाश्ता करतो ना, आणि तुझ्या माच्या हातचं जेवण माझ्या सर्वात आवडीचं असते. हे ऐकताच रुपालीचा चेहराच पडतो. स्वप्नील पाहून हसतो, कदम पण हसतात आणि अप्पी अर्जुनकडेच पाहत राहते. अमोल मग अर्जुनला टिफिन न्यायला म्हणतो. मग अर्जुन टिफिन घेतल्यामुळे खूप खुश असतो आणि तो हसत हसत ऑफिसला निघून जातो. इकडे अर्जुन पोलीस स्टेशनला पोचतो. तिथे चिंचुके आणि आर्या बोलत असतात. तेवढ्यात अर्जुन तिथे येतो. तर चिंचुके अर्जुनच्या हातात टिफिन पाहून बोलतात, साहेब आज टिफिन? तर अर्जुन बोलतो, हो, हसून अप्पीने दिला आहे असा बोलतो आणि अर्जुन आतमध्ये निघून जातो. त्यानंतर चिंचुके आर्याला बोलतो, बघा बघा, साखरपुडा तुमच्यासोबत झाला आहे, लग्न त्यांचं होईल. हे ऐकून आर्या खूप हर्ट होते आणि आर्या चिंतेत पडते. इथेच आजचा भाग संपतो. धन्यवाद.